घरामध्ये राहून बिना जिम करता किंवा खूप जास्त स्ट्रिक्ट डाएट न करता आपण वजन कसं कमी करू शकतो, अगदी सोप्या आणि घरात बसून करता येण्यासारख्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे. वजन कमी करण्याचा प्रवास हा अवघड जरी असला तरी अशक्य कधीच नाही आहे, हे नेहमी लक्षात घ्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की हे वजन तुमचं अचानक वाढलेलं नाही आहे. असं नाही झालं आहे की तुम्ही रात्री झोपले आणि सकाळी उठले आणि अचानक तुमचं दहा किलो वजन वाढून आलेलं आहे. वजन वाढण्याची क्रिया पण हळूहळू होते आणि वजन कमी करण्याची क्रिया हळूहळू होत असते. तर त्याच्यासाठी आपल्याला सर्वात आधी म्हणजे पेशन्स असणं खूप गरजेचं आहे. आणि आता आपण बघूया की आपण कुठल्या अशा गोष्टी आहेत की ज्या गोष्टींनी आपण वजन अगदी साधं सोप्या पद्धतीने कमी करू शकतोय. सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट की तुम्ही सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्यायची सवय स्वतःला लावा. अगदी चांगली सवय आहे. मी म्हणेल की तुमचं पंचवीस टक्के वजन कमी हे सकाळी उठल्यावर कोमट पाणी पिण्याची सवय घातल्याने होत असते. दुसरी सर्वात चांगली सवय तुमच्यासाठी ही आहे की तुम्ही नाश्ता करायला सुरुवात करा. कृपया मी सगळ्या महिलांना सांगते की नाश्ता करणं हे अतिशय गरजेचं आहे. मी खूप महिलांच्या तोंडून असं ऐकत असते की मी नाश्ता केला की मग मला भूकच लागत नाही, म्हणूनच नाश्ता केला जातो. बऱ्याच महिला काय करतायत, सकाळी उठतायत, चहा पाणी वगैरे घेतायत, एखाद दोन बिस्किट म्हणा किंवा काही म्हणा त्याच्यासोबत खात आहात, जे अतिशय चुकीचं आहे. आणि बारा एक वाजता जेवण करतात आणि जेवणाला बसले की त्याच्यावर अगदी डायरेक्ट चांगलं तुटून पडतात आणि पोटभर जेवतात. हे अतिशय चुकीचं आहे. नाश्ता करा, थोडासा नाश्ता करा, चांगला नाश्ता करा. नाश्त्यामध्ये तुम्ही मटकी, मोठ म्हणजे जे आहे ते मोड आलेले त्याच्या उसळी करून खाऊ शकतायत, उपमा खाऊ शकतायत, ओट्स खूप चांगले लागतात, चांगली रेसिपी जर बनवली तर ओट्स खाऊ शकतायत, सोया चंक्स खा, सोया चंक्स खाल्ल्याने पण खूप चांगल्यापैकी तुम्हाला फरक दिसेल. पराठे खाऊ शकतायत, मेथीचा पराठा, पालकाचा पराठा, दुधी भोपळ्याचा पराठा, ह्या गोष्टी तुम्हाला वजन कमी करायला पण मदत करतात. आणि सकाळी नाश्ता तुम्ही जर थोडासा केला म्हणजे कसं सकाळी खूप भूक नसते म्हणून थोडाफार नाश्ता केल्यावर पोटाला आधार मिळतो आणि दुपारी बारा वाजेचं जेवण जे आहे तेही तुम्हाला बऱ्यापैकी लिमिटेड जाते. ठीक आहे. दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही नेहमी लिक्विड काहीतरी घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे भाजी पोळी, त्याच्यासोबत फोडणीचं मुगाचं वरण खायला शिका किंवा ताक, मसाला ताक असेल ते, छास, या गोष्टी तुम्ही दही जेवणामध्ये घेण्याचा प्रयत्न करा. यानंतर तुम्हाला जर भूक लागत असेल, मध्येच केव्हाही भूक लागत असेल तर काकडी घ्या, काकडी सोला, त्याच्यावर काळं मीठ टाका आणि नुसती काकडी खा. खूप चांगला रिझल्ट आहे, स्किन पण छान होते आणि तुमची तब्येतही कमी होते. भूक लागल्यावर फळं खायला शिका. चटरफटर भूक लागणारी खूप लागत असते, त्यावेळेला आपण पटकन काही खातो, आपल्याला असं वाटतं एक दोन घासाने काय फरक पडणार आहे, खूप जास्त फरक पडतोय. म्हणून तुम्हाला जेव्हा पण चटरफटर भूक लागते अशा वेळेस काकडी खा, संत्री खा किंवा सफरचंद खा, पपई खा. पपई छान सोला, त्याचे जे साल आहेत ते काढा आणि छान एवढे एवढेसे तुकडे करून एका बाउलमध्ये घ्या आणि त्याच्यात काट्याचा चमचा जो आहे तुमचा मॅगी खायचा तो टाका आणि त्यांनी एक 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 तुकडा येता जाता खात राहा. खूप चांगला फरक पडतोय. पपई खाल्ल्याने पोट लवकर कमी होते जर तुमचं बेली फॅट असेल तर. संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्ही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीचा आहार घ्या. संध्याकाळच्या जेवणामध्ये तुम्हाला मसाला खिचडी खूप सारे व्हेजिटेबल्स टाकून जी बनवली जाते ती, भाकर, भाजी, भाकरीने तुमचं पोट भरत नसेल तर एक छोटी चपाती आणि एक छोटी भाकर अशी क्वांटिटी घेऊन तुम्ही तुमचा जो आहार आहे तो घ्यायला शिका. त्यामुळे तुम्हाला खूप चांगला रिझल्ट ला मिळणार आहे. दिवसाला अर्ध्या तासाला अर्धा ग्लास पाणी प्यायला शिका. अर्ध्या तासाला अर्धा ग्लास पाणी पिणं हे प्रमाण इतकं चांगलं आहे की जर तुम्ही तो पण टार्गेट पूर्ण केला तरी तुम्हाला तुमच्या वजनामध्ये अगदी चांगला फरक झालेला दिसून येणार आहे. तुम्ही ट्राय करा, तुम्हाला खूप चांगला रिझल्ट त्याने मिळणार. अर्ध्या तासाला अर्धा ग्लास पाणी, यामुळे तुमची नको असणारी भूक कंट्रोल होते. पाण्यामुळे तुमच्या शरीरातले टॉक्सिस फॅट जे असतात ते शरीराबाहेर पडायला सोपं होते आणि त्यामुळे तुमची स्किन, तुमचा चेहरा छान होतो आणि त्याचबरोबर तुमची तब्येतही कमी होते. म्हणून अशा सोप्या गोष्टी करा. घरातल्या घरात किमान वीस ते तीस जम्पिंग जॅक करा. जरुरी नाही आहे की तुम्ही सकाळी करा. मला माहिती आहे सकाळी प्रत्येकाला डब्याची घाई असते, प्रत्येकाला खूप सारे कामं असतात, म्हणून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही आठवण आली आहे तेव्हा जम्पिंग जॅक करा किंवा दोरउड्या घ्या घरातल्या घरामध्ये. घरातल्या घरामध्ये शतपावलंही चालू शकताय तुम्ही किंवा घरातल्या घरामध्ये तुम्ही झोपल्या झोपल्या पायाची गोल गोल सायकल जी आहे ती चालवा, त्याने सुद्धा तुमचं पोट आणि तुमचं जे सीट आहे ते कमी होईल. असे सोप्या सोप्या गोष्टी केल्याने सुद्धा खूप चांगला फरक पडतो. नेहमी लक्षात घ्या, सकाळच्या पाण्यामध्ये जर तुम्ही लिंबू पिळून घेतला आणि असं जर तुम्ही आठ दिवस केलं तर तुम्हाला त्याचा फायदा सांगते काय होणार आहे. जर तुम्ही आठ दिवस पण रेग्युलर कोमट पाण्यामध्ये फक्त लिंबू पिळायचा आणि ते प्यायचं, तुमचं पोट कमी होईल. सर्वात पहिली गोष्ट बेली फॅट. दुसरी गोष्ट की तुम्हाला व्हिटॅमिन सी इतक्या चांगल्या प्रमाणामध्ये ॲसिड मिळणार आहे की तुमच्या चेहऱ्यावर जर कोणते डाग असतील ना तर ते डागही तुम्हाला ऑटोमॅटिक क्लिअर झालेले दिसतील. म्हणून नेहमी सकाळी उठल्यावर जास्त करून लक्ष द्या की तुम्ही लिंबू पिळून कोमट पाणी पिण्याचा प्रयत्न करा. खूप काही महाग गोष्टी करण्यापेक्षा ज्या नॅचरल गोष्टी आहेत त्या करण्याकडे चांगला कल द्या, तुम्हाला नक्की चांगले रिझल्ट मिळतील. अगदी साधं आणि सोपं तुम्हाला मी ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, खूप काही अवघड बिलकुल नाही सांगितलेलं आहे. बऱ्याच महिलांना भात खावा की नाही खावा याबद्दल प्रश्न असतात. भात खाल्ल्याने वजन कमी होतं की वाढतं की नेमकं काय लॉजिक आहे. सिंपल शब्दामध्ये सांगते तुम्हाला, एवढसा भात जर तुम्ही खाल्ला ठीक आहे, एवढा भात जर तुम्ही खाल्ला म्हणजे एक वाटी शिजलेल्या भातामध्ये दोन ते तीन पोळ्यांइतक्या कॅलरीज असतात. म्हणजे जर तुम्ही एवढा भात खाल्ला तर तुमची तब्येत वाढणार नाही, पण तुम्ही पोटभर एवढा तब भात खाल्ला तर नक्की तुमची तब्येत वाढेल. म्हणून भात खावा की नाही खावा ह्यापेक्षा भात किती खात आहोत ह्याकडे लक्ष द्या. थोडासाच भात घ्या आणि त्याच्यात भरपूर सारं वरण टाका आणि मग ते खा, किंवा थोडासाच भात घ्या आणि त्याच्यामध्ये खूप सारी उसळ टाका आणि मग खा. चवही चांगली लागेल, भात खाण्याचं समाधानही होईल आणि तुमची तब्येतही जास्त वाढणार नाही. जेव्हा भूक लागते तेव्हा तुम्ही भेळ खाऊ शकताय. भेळमध्ये खूप सारं कच्चा, आपण कच्चा कच्ची भेळ सांगत आहे मी, कच्चा चिवडा ज्याला म्हटलं जातो, कच्चा कांदा, कच्चा टमाटा, लिंबू पिळून कोथिंबीर घालून जी भेळ बनवली जाते ती भेळ खा. भेळेनेही वजन कमी होते. तुमच्या माहितीसाठी सांगेल, पाणीपुरी खा पण त्याच्यामध्ये बटाट्याचं प्रमाण कमी ठेवा. पाणीपुरीमध्ये पुदिन्याचं प्रमाण जास्त असते, जे तुमच्या चेहऱ्यालाही चांगलं बनवते आणि पुदिना तुमचं पोट साफ करते. ऑटोमॅटिक तुमच्या पोटामध्ये जेही काही फॅट्स असतील ते फॅट्स पडून जातील. म्हणजे थोडक्यात जर तुम्हाला वजन कमी करायचे आणि तुम्ही संध्याकाळी काय खायचे तर तुम्ही पोटभर घरी बनलेली पाणीपुरी खाऊ शकताय, फक्त बटाट्याचं प्रमाण त्याच्यामध्ये थोडं कमी घ्या. तर नक्की ह्या गोष्टी करून बघा आणि तुम्हाला माझे हे सेशन कसे वाटले नक्की सांगा आणि अशा सेशनसाठी मला नक्की फॉलो आणि सबस्क्राईब करा. रोज दुपारी तीन वाजता फ्री सेशन्स असतात आणि आजच्या फ्री सेशनचा विषय आहे, तुमच्या पण लहान मुलांना स्किन टॅनिंगचा प्रॉब्लेम आहे का, आणि जर तुमच्याही मुलांना स्किन टॅनिंगचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी घरगुती काय उपाय करणार आणि कुठले कुठले प्रोडक्ट तुमच्या लहान मुलांसाठी चांगले आहेत, हे आजचं दुपारी तीन वाजेचं सेशन आहे. तुम्हालाही दुपारचं फ्री सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा आणि आमचे रोजचे दुपारी तीन वाजेचे सेशन्स अटेंड करा. लहान मुलांसाठी घेऊन आलेली आहे मी फोनिक्स क्लासेस. फोनिक्स त्या मुलांसाठी आहे ज्यांना अजूनही इंग्लिश वाचता येत नाही, बोलता येत नाही, स्पेलिंग तयार करता येत नाही. लॉकडाऊनमुळे म्हणा किंवा काही कारणामुळे मुलं जर इंग्लिशमध्ये मागे राहिले असतील तर तुमच्यासाठी फोनिक्स क्लासेस अतिशय चांगले आहे. फक्त चारशे नव्याण्णव रुपये फी आहे आणि लाईव्ह लेक्चर असतील आणि त्याचे रेकॉर्डेडही दिले जातील. आणखी माहितीसाठी मला कॉल किंवा मेसेज करा. Thank you.